तुमच्याही चॅनलचा Watch Time कमी कमी होत चाललेला आहे, views कमी कमी होत चाललेले आहेत, घटत चाललेले आहेत, काय कारणं आहेत? बापरे, एवढ्या सगळ्या कमेंट्स ना की ताई आमच्या चॅनलचा views कमी होत चाललेले आहेत, आमच्या चॅनलचा Watch Time कमी होत चाललेला आहे, नक्की काय प्रॉब्लेम असू शकतो? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. कारण की Watch Time कमी होणं किंवा views कमी होणं ही साधी गोष्ट नाही आहे. आपण त्यासाठीच मेहनत करत आहोत की आपला Watch Time वाढावा, आपले views वाढावे आणि लवकरात लवकर आपलं चॅनल जे आहे मॉनिटाईज व्हावं. पण नेमकी कारणं काय आहेत तुम्हाला मी इन डिटेल सगळी कारणं सांगणार आहे की Watch Time आणि views कमी का होत आहेत किंवा घटत का चाललेले आहेत आणि त्यावरती 100% सोल्युशन काय असणार आहे ते. सो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही ना व्हिडिओला शेवटपर्यंत नाही बघत आणि मग जे व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन केलेलं असतं ना त्याच कमेंट्स मला खाली असतात की याचं उत्तर काय, याचं उत्तर काय आहे. सो प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की प्रत्येक स्टेप किंवा प्रत्येक सेंटेन्स जे आहे ना ते महत्त्वाचं असणार आहे. आणि ज्यांच्या कोणाचा हा प्रॉब्लेम आहे की Watch Time कमी होत आहे, views कमी होत आहेत, त्यांनी तर हा व्हिडिओ जो आहे ना पूर्ण बघितलाच पाहिजे, तेव्हाच तुम्हाला नक्की याचं कारण समजेल आणि त्यावरती तुम्हाला खात्रीशीर उपाय देखील मिळेल. तर हाय, हॅलो, नमस्ते, मी माया तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला या चॅनलवरती मराठीमध्ये यूट्यूबविषयीची डिटेल माहिती, अपडेट्स, पॉलिसीज, रूल्स, रेग्युलेशन्स, नवीन येणाऱ्या अपडेट्स आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं हे सगळं बघायला मिळणार आहे. सो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा तुम्ही जर अजून केलं नसेल तर, आणि जे कोणी तुमचे नवीन यूट्यूबर्स फ्रेंड्स फॅमिली असतील त्यांच्याबरोबर देखील शेअर करा. तर मला हल्ली वारंवार विचारला जाणारा एकच प्रश्न आहे, मग ते लाईव्ह असो किंवा मग व्हिडिओ खालच्या कमेंट्स असो, की ताई आमचा Watch Time कमी कमी होत आहे, चॅनल नवीन आहे, एक वर्ष देखील झालेलं नाही आहे, तरी देखील Watch Time कमी होत आहे, तरी देखील views कमी होत आहेत, तर याचं कारण काय असू शकतं आणि का आमचे Watch Time आणि आमचे views कमी होत आहेत? तर सगळ्यात पहिल्यांदा आपण हे जाणून घेऊया की तुमचे Watch Time आणि तुमचे views यूट्यूब कसं काउंट करतात ते. तर यूट्यूबच्या रूल्स रेग्युलेशन पॉलिसीमध्ये हे स्पष्ट लिहिलेलं आहे की तुम्हाला व्हॅलिड पब्लिक Watch Time द्यायचा आहे, तुम्हाला व्हॅलिड पब्लिक views द्यायचे आहेत. व्हॅलिड पब्लिक Watch Time काय आहे किंवा व्हॅलिड पब्लिक शॉर्ट्स views काय आहेत ते सगळ्यात पहिल्यांदा जाणून घेणं महत्त्वाचं आहे. पण मी तुम्हाला माझं जे नवीन चॅनल आहे ते दाखवते आणि त्यानंतर मी सांगते की कशा प्रकारे यूट्यूब जे आहे त्यांचे व्हॅलिड पब्लिक Watch Time जो आहे किंवा व्हॅलिड पब्लिक शॉर्ट्स जे आहे ते काउंट करतं ते. तर हे बघा, हे माझं नवीन यूट्यूब चॅनल आहे. आता मी नवीन यूट्यूब चॅनलचाच दाखला देत आहे कारण की ते नवीन आहे आणि त्यामध्ये मला स्वतःला पब्लिक व्हॅलिड Watch Time जो आहे तो पूर्ण करायचा आहे आणि जर मला शॉर्ट्सवरती चॅनल मॉनिटाईज करायचं असेल तर मला पब्लिक व्हॅलिड views पूर्ण करायचे आहेत. तर या डॅशबोर्डवरती तुम्हाला आकडा मोठा दिसत असेल, पण हा जो आकडा असतो ना, हा आकडा हा तुमचा शॉर्ट्स प्लस लाँग व्हिडिओचा मिळून असतो. शॉर्ट्स प्लस लाँग व्हिडिओचे मिळून views दाखवलेले असतात, शॉर्ट्स प्लस लाँग व्हिडिओचे मिळून Watch time दाखवलेला असतो. तर हा आकडा तुम्ही कधीच ग्राह्य धरायचा नाही तुमच्या मॉनिटायझेशनसाठी. यूट्यूब हा आकडा तुमचा दोन्हींचा मिळून देतो. त्यामुळे मॉनिटायझेशनसाठी जर तुम्ही हा आकडा धरून चालत असाल तर ते आत्ताच थांबवा. तुमचा खूप मोठा गैरसमज आहे की YT स्टुडिओच्या डॅशबोर्डवरचा आकडा आमचा मॉनिटायझेशनसाठी ग्राह्य धरला जाणार आहे. अजिबात धरला जाणार नाही. मी वारंवार सांगते, मला खूप साऱ्या इंस्टाग्रामवरती देखील कमेंट्स आलेल्या आहेत की ताई, आमचा YT स्टुडिओचा क्रायटेरिया पूर्ण आहे, 30 मिलियनपर्यंत views गेलेले आहेत, एवढा Watch Time आहे, तरी देखील आमचा चॅनल जे आहे मॉनिटाईज का नाही होते? त्याचं कारण हेच आहे, YT स्टुडिओचा डॅशबोर्ड, मेन डॅशबोर्डवरचा आकडा कधीही यूट्यूब मॉनिटायझेशनसाठी ग्राह्य धरत नाही. मॉनिटायझेशनसाठी ग्राह्य धरणारे आकडे हे नेहमी अर्न बटनवरतीच असतात. तुम्हाला नेहमी तुमचे जे काही आकडे आहेत ते बघायचे असतील, तुम्हाला अर्न बटन ओपन करायचं आहे आणि ते आकडे बघायचे आहेत की तुमचे व्हॅलिड पब्लिक वॉच आवर्स किती झालेले आहेत आणि व्हॅलिड पब्लिक शॉर्ट views किती झालेले आहेत ते. ठीक आहे, आता मी अर्न बटनवरती जाते. तुम्हाला अर्न बटनवरती दिसत असेल की माझे व्हॅलिड Watch Time आवर्स फक्त एवढेच आहेत, जे की खूप कमी आहेत. माझे मी 3 व्हिडिओज टाकलेले आहेत. 3 व्हिडिओजमध्ये जवळजवळ मला नाही नाही म्हटलं तरी एक 37-38 घंटे Watch Time मिळाला पाहिजे. पण माझा व्हॅलिड Watch Time किती दाखवत आहे? 23 आवर्स दाखवत आहे, 23 घंटे दाखवत आहे. पण ते 29 मेपर्यंतचं अपडेट आहे. 30, 31, 1, 2, 3 या 4-5 दिवसांचं अपडेट अजून नाही आहे. कारण की यूट्यूब Watch Time पूर्ण करण्यासाठी, म्हणजे ते काही अपडेट करण्यासाठी ना एक 5 ते 6 दिवसांचा वेळ घेतं आणि त्या टाईममध्येच यूट्यूब जे आहे तुमचे व्हॅलिड पब्लिक Watch Time जो आहे तो अपडेट करत राहतो. त्यामुळे देखील कदाचित तुमचा Watch Time जो आहे तुम्हाला असं वाटत असेल कमी कमी होत आहे. आता आपण शॉर्ट्सबद्दल बघूया. तर शॉर्ट्सचे तुमचे views जे आहेत ते 10 मिलियन views असायला पाहिजे लास्ट 90 डेजमध्ये, म्हणजेच लास्ट 3 महिन्यामध्ये तुमचे शॉर्ट्सवर 10 मिलियन views असणं गरजेचं आहे. आता तुम्हाला डॅशबोर्डवरती तुमच्या शॉर्ट्सचे views जे आहेत ते भरमसाठ दिसतात. मी तुम्हाला इथे प्रत्येक स्क्रीनशॉट दाखवते माझ्या नवीन चॅनलचा. तर तुम्ही बघू शकता की शॉर्ट्सवर मला एवढे views मिळालेले आहेत. पण आत्ता यूट्यूबने जी काही नवीन अपडेट आणलेली आहे त्यानुसार तुम्हाला शॉर्ट्सवरचे एंगेज व्ह्यूजच काउंट होतील. तुमचे जे काही एंगेज views असतील शॉर्ट्सवरचे तेच काउंट होणार आहेत. बाकी कोणी तुमचे शॉर्ट्स बघितले पण ते एंगेज नाही झाले, त्या ठराविक कालावधीपर्यंत शॉर्ट्स नाही बघितले गेले तर ते views तुमचे काउंट होणार नाहीये. तुम्हाला सिम्पली तुमच्या YT स्टुडिओच्या ॲनालिटिक्समध्ये जायचं आहे, त्यानंतर तुम्हाला कंटेंटमध्ये जायचं आहे आणि तिथे तुम्हाला दिसणार आहे की तुमचे एंगेज्ड views किती आहेत. आता माझे एंगेज्ड व्ह्यू एवढे आहेत. एंगेज्ड views जे आहेत ते देखील अपडेट होण्यासाठी यूट्यूब जे आहे थोडा वेळ घेतं. तर एवढं डोक्यात घेऊन चाला की तुम्हाला तुमचे एंगेज्ड व्ह्यूजच काउंट होणार आहेत. जे काही पूर्ण views आहेत शॉर्ट्सवरचे ते नाही काउंट होणार. आता एंगेज व्ह्यू काय आहेत? एक ठराविक टायमापर्यंत ऑडियन्सने तुमचा शॉर्ट जो आहे तो बघितला पाहिजे. एक 2 ते 3 सेकंद शॉर्ट बघितला आणि मग पुढे नेला तर तो व्ह्यू तुमचा ॲज अ व्ह्यूजमध्ये काउंट होईल, पण तो एंगेज्ड व्ह्यू काउंट होणार नाही. त्यामुळे ॲटलिस्ट ऑडियन्सने तुमचा शॉर्ट जो आहे तो एका ठराविक टायमापर्यंत बघितला पाहिजे. ठराविक टाईम म्हणजे एक 10 ते 15 सेकंद तुमचा शॉर्ट जो आहे तो बघितला पाहिजे. त्याच वेळेस तो एंगेज व्ह्यू म्हणून काउंट होईल आणि तो एंगेज व्ह्यू तुमच्या व्हॅलिड शॉर्ट व्ह्यूमध्ये काउंट होणार आहे. म्हणूनच तुमचे शॉर्ट्सचे views देखील जेवढे तुम्हाला डॅशबोर्डवरती views दाखवत आहेत किंवा जेवढे तुम्हाला ॲनालिटिक्समध्ये views दाखवत आहेत, तेवढे views तुम्हाला तुमच्या अर्न बटनवरती नाही दाखवत. आता आपण बघूया, यूट्यूबने स्वतः सांगितलेलं आहे की YouTube valid public watch hours किंवा व्हॅलिड पब्लिक शॉर्ट views कसे काउंट करतं ते. ठीक आहे. यूट्यूबच्या स्वतःच्या रूल्स रेग्युलेशन पॉलिसीमध्ये कशा प्रकारे यूट्यूबने सांगितलेलं आहे मी तुम्हाला दाखवते. तर यूट्यूब काय सांगतं, व्हॅलिड पब्लिक वॉच आवर्स म्हणजे व्हॅलिड पब्लिक Watch Time जो आहे तो तुमचा लॉंग व्हिडिओजमधून मिळणारा आहे. शॉर्ट्स व्हिडिओजमधून मिळणारा जो Watch Time आहे तो तुमचा मॉनिटायझेशनसाठी ग्राह्य नाही धरला जाणार. तर व्हॅलिड पब्लिक Watch Time कशा प्रकारे ग्राह्य धरला जातो, तर कोणता Watch Time हा व्हॅलिड पब्लिक Watch Time नाहीये ते बघूया. तर यूट्यूब काय म्हणतं, आता मी तुम्हाला इथे स्क्रीनशॉट देखील लावत आहे, तो बघा, म्हणजे तुम्हाला कल्पना येईल की कशा प्रकारे valid public watch time YouTube जे आहे ते काउंट करतं. ठीक आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आहे प्रायव्हेट व्हिडिओज. तुमचे व्हिडिओज जर प्रायव्हेट असतील तर त्याद्वारे मिळणारा जो Watch Time आहे तो watch time valid public watch time म्हणून ग्राह्य धरला जाणार नाही. आता तुम्ही पूर्वी कधी तुमचे व्हिडिओ जे आहे ते पब्लिक केले असतील, काही कारणास्तव तुम्हाला ते प्रायव्हेट करावे लागले, ठीक आहे, त्यावेळेस तुम्ही जे पब्लिक केलेले असतील व्हिडिओज तो Watch Time तुम्हाला मिळेल, पण त्यानंतर प्रायव्हेट केल्यानंतर जर तुमचे व्हिडिओज बघितले जात असतील तर मात्र तो Watch Time जो आहे तो काउंट होणार नाही व्हॅलिड पब्लिक वॉच टाईममध्ये. सेकंड आहे अनलिस्टेड व्हिडिओज. अनलिस्टेड व्हिडिओजचा देखील Watch Time काउंट होत नाही. आता कधी कधी आपण व्हिडिओ जे आहेत ते अनलिस्टेड करून टाकतो, ठीक. अनलिस्टेड केलेले व्हिडिओ जे आहेत आपण कोणाबरोबर जर लिंक शेअर केली, त्यांनी तो व्हिडिओ बघितला तर तो जो मिळणारा Watch Time आहे ना तो Watch Time तुमचा व्हॅलिड पब्लिक वॉच टाईममध्ये काउंट नाही होणार. तिसरं आहे डिलीटेड व्हिडिओज. आता तुम्ही तुमचे व्हिडिओ जे आहेत सुरुवातीला तुम्ही पब्लिक केलेले आहेत, त्यामधून तुम्हाला Watch Time मिळालेला आहे, पण त्यानंतर मात्र तुम्ही व्हिडिओ जे आहेत डिलीट केलेले आहेत तर तो तुमचा Watch Time काउंट नाही होणार, तो तुमचा Watch Time मायनसमध्ये जाईल. पुन्हा पुन्हा सांगते, तुमचे व्हिडिओ जे आहेत तुम्ही सुरुवातीला पब्लिक केलेले आहेत पण नंतर मग त्यावरती views मिळत नाही आहेत किंवा तुम्हाला असं वाटलं की ते व्हिडिओज डिलीट करून टाकायला पाहिजे किंवा कॉपीराईट क्लेम आलेला आहे म्हणून व्हिडिओज डिलीट केलेले आहेत, तर तो जो काही Watch Time आहे तो Watch Time तुमचा YPPसाठी म्हणजेच मॉनिटायझेशनसाठी ग्राह्य नाही धरला जाणार आणि जो काही Watch Time असेल तो Watch Time minus होईल. नंतर आहे ॲड कॅम्पेन्स. जर तुम्ही तुमचा एखादा व्हिडिओ जो आहे प्रमोट केला असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की प्रमोट केलेल्या व्हिडिओमुळे आपल्याला views मिळतील, तर ते views देखील काउंट होणार नाहीत आणि तो Watch Time देखील काउंट होणार नाही. म्हणजे गुगल ॲड्सद्वारे जेव्हा तुम्ही तुमचा व्हिडिओ एखादा प्रमोट करता त्याद्वारे तुम्हाला मिळणारे जे Watch Time आहे ना ते व्हॅलिड पब्लिक वॉच टाईममध्ये ग्राह्य नाही धरले जात. त्यानंतर आहे यूट्यूब शॉर्ट्स. यूट्यूब शॉर्ट्समुळे मिळालेले Watch Time देखील तुमच्या मॉनिटायझेशनसाठी ग्राह्य धरले जात नाही. यूट्यूब शॉर्ट्सचे फक्त आणि फक्त व्ह्यूजच ग्राह्य धरले जातात आणि ते देखील कसे ग्राह्य धरले जातात ते पुढे सांगते, ठीक आहे. त्यानंतर live stream that are unlisted, deleted or not converted video on demand. म्हणजे जे काही तुम्ही लाईव्ह स्ट्रीम करता ते लाईव्ह स्ट्रीम तुम्ही अनलिस्टेड केलेलं आहे, ते लाईव्ह स्ट्रीम तुम्ही डिलीट केलेलं आहे किंवा ते लाईव्ह स्ट्रीम तुम्ही पब्लिक केलेलं नाही आहे, तर ते देखील तुम्हाला Watch Time नाही मिळणार. म्हणून जेव्हा तुम्ही लाईव्ह स्ट्रीम करता ऑलवेज पब्लिक ठेवायचं, कधीच ते अनलिस्टेड नाही करायचं. तर एवढे सगळे पॉईंट्स आहेत. हे जे पॉईंट्स आहेत या थ्रू मिळालेले तुम्हाला Watch Time जो आहे तो इनव्हॅलिड Watch Time आहे. तुम्हाला त्याचा काहीही फायदा होत नाही, उलट तुमचा इम्प्रेशन जे आहे ते इम्प्रेशन निगेटिव्ह होऊन जातं. आता बघूया व्हॅलिड शॉर्ट views म्हणजे काय आहेत ते. तर यूट्यूब स्पष्ट सांगत आहे त्यांच्या रूल्स रेग्युलेशन्समध्ये की तुमचे जे एंगेज्ड views आहेत, एंगेज्ड views म्हणजे ठराविक कालावधीपर्यंत बघितले गेलेले views जे आहेत तेच views व्हॅलिड शॉर्ट views म्हणून काउंट होतील. एंगेज्ड व्ह्यूजच व्हॅलिड शॉर्ट views म्हणून काउंट होतील. त्यामुळे कन्फ्यूज होऊ नका. जे डॅशबोर्डवरती तुम्हाला views दिसत आहेत ते काउंट होत नाहीत. एंगेज्ड व्ह्यू ॲनालिटिक्समध्ये जे एंगेज्ड views आहेत ना तेच काउंट होतात. आता कोणते views काउंट होत नाही तर प्रायव्हेट केलेले शॉर्ट्स असतील किंवा अनलिस्टेड शॉर्ट्स असतील, डिलीटेड शॉर्ट्स असतील, ॲड कॅम्पेनद्वारे लावलेले शॉर्ट्स असतील, हे तर काउंट होणारच नाहीत. म्हणून नेहमी एक लक्षात ठेवायचं आहे, जेव्हाही कधी तुमच्या व्हिडिओवरती कॉपीराईट आलं तर ते कॉपीराईट घालवायचा प्रयत्न करा, व्हिडिओ डिलीट करू नका. त्यामुळे तुमच्या वॉच टाईमवरती परिणाम होईल आणि तुमच्या व्ह्यूजवर देखील परिणाम होईल. मला वाटतं तुम्हाला समजलं असेल की तुमचा Watch Time आणि तुमचे शॉर्ट्स views जे आहेत ते का कमी होत आहेत. तुम्ही कधी एकेकाळी तुमच्या या 4 महिन्यांच्या, 5 महिन्यांच्या, एका वर्षाच्या कालावधीमध्ये काही व्हिडिओज डिलीट केलेले असतील, काही व्हिडिओज अनलिस्टेड केलेले असतील, काही व्हिडिओज कॉपीराईट क्लेम आला त्यामुळे डिलीट केलेले असतील, काही व्हिडिओज कॉपीराईट स्ट्राईक आला त्यामुळे डिलीट केलेले असतील. तर हेच कारण आहे की तुमचे Watch Time जो आहे तो कट होत आहे. एकेकाळी तुमच्या काही चुकांमुळे तुमचे व्हिडिओज जे आहेत मे बी डिलीट झालेले असतील, मे बी अनलिस्टेड प्रायव्हेट झालेले असतील, त्यामुळे तुमचा Watch Time जो आहे तो कमी होत आहे. मे बी काही व्हिडिओज जे आहेत लूपवर चालवलेले असतील, तो देखील तुमचा Watch Time कमी होतो.
लूपवर चालवलेल्या व्हिडिओचा देखील Watch Time कमी होतो, लक्षात ठेवा. कारण की लूपवर जे काही व्हिडिओ चाललेले असतात ना, त्यातला एक ठराविक वॉच टाईमच यूट्यूब ग्राह्य धरतो आणि उरलेला सगळा Watch Time जो आहे तो ग्राह्य धरला जात नाही. त्यामुळे जर लूपवर तुमचा व्हिडिओ एखादा चालत असेल तर त्याचा Watch Time देखील ग्राह्य धरला जाणार नाही. सेम शॉर्ट्सच्या बाबतीत आहे. शॉर्ट्सच्या बाबतीमध्ये देखील तुमचे जर शॉर्ट्स जे आहेत लोक एक 10 ते 15 सेकंदपर्यंत मस्तपैकी बघत आहेत तर ते शॉर्ट्स views काउंट होतील आणि एक 2 ते 3 सेकंदामध्ये जर तुमचे शॉर्ट्स जे आहेत स्वाईप होत आहेत तर ते views व्हॅलिड पब्लिक व्ह्यूजमध्ये काउंट होणार नाही. तर व्हिडिओज डिलीट करू नका, प्रायव्हेट करू नका, अनलिस्टेड करू नका. कॉपीराईट क्लेम आलं असेल असं ते रिमूव्ह करायचा प्रयत्न करा. कॉपीराईट स्ट्राईक आली असेल तर ते रिमूव्ह करायचा प्रयत्न करा, पण डिलीट करू नका. त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट जो आहे तुमच्या व्हॅलिड पब्लिक वॉच आवर्समध्ये, व्ह्यूजमध्ये होतो. तर I hope तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजलं असेल की कशा प्रकारे तुमचा Watch Time किंवा तुमचे व्हॅलिड views जे आहेत ते कमी कमी का, कोणत्या कारणामुळे कमी कमी होत आहेत. आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि तुमच्या अजून काही कमेंट्स असेल तर कमेंट करून विचारा. प्रत्येक कमेंटचं उत्तर मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करते. आणि अजून तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओज बघायचे असेल ते देखील कमेंट करून सांगा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.